नमस्कार, श्री Swami Samarth. सकाळी तुळशीला पाणी घालताना म्हणा हे मंत्र, तुमच्या घरात होईल भरभराट. हिंदू धर्मामध्ये तुळशीच्या रोपाचे खूपच महत्त्व आहे. तुळशीच्या रोपाला माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि असे म्हणतात की श्री भगवान विष्णूंना सुद्धा तुळस खूप प्रिय आहे. तुळशीच्या पानाशिवाय भगवान विष्णूंचा पूजेचा प्रसाद अर्पण केला जात नाही. असे मानले जाते की तुळशीला पाणी घालणे खूपच शुभ आहे, त्यामुळे घरात सकारात्मकता येते. तुम्हाला हे माहीत आहे का, तुळशीला पाणी घालताना एका मंत्राचे पठण करायचे असते. धार्मिक ग्रंथानुसार जर तुम्हाला तुळशीला पाणी घालताना ओम ओम ह्या मंत्राचा 11 वेळा किंवा 21 वेळा जप केला तर वाईट नजरेपासून बचाव होतो. त्याचबरोबर घरात धन व धान्य यांची वृद्धी होते. विष्णू भगवान पूजेला तुळशीची पाने अर्पण करण्यासाठी तुळशीची पाने तोडताना ओम सुभद्राय नमः मात तुलसी गोविंद हृदयांदम करणी नारायणस्य पूजार्थ चिनोनी त्वा नमस्ते या मंत्राचा जप करावा. यामुळे पूजेचा दुहेरी फायदा मिळतो. जीवनात सफल किंवा यशस्वी होण्यासाठी महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आदी व्याधी हरा नित्य तुलसी तव नमस्तुते या मंत्राचा जप करावा. जर कोणाला वाईट नजर लागली असेल तर त्याच्या डोक्याकडून पायापर्यंत 7 तुळशीचे पाने आणि 7 काळी मिरीचे दाणे 21 वेळा उतरून घ्या आणि ते नदीच्या वाहत्या प्रवाहात सोडून द्या. त्यामुळे वाईट नजरेपासून बचाव होईल. आपल्या हिंदू धर्मात संध्याकाळी तिन्ही सांजेला तुळशीसमोर दिवा लावण्याची प्रथा आहे. तुळशीला पूजा करताना शुद्ध देसी तुपाचा दिवा जरूर लावा, त्यामुळे तुमच्या घरातील सकारात्मकता वाढेल आणि घरात समृद्धी येईल. हिंदू धर्मात तुळशीच्या वनस्पतीची मोठे महत्त्व आहे. असे म्हणतात की भगवान विष्णूंचे अवतार श्रीकृष्ण यांनी तुळशीला पृथ्वीवर आणले. तुळशीच्या पानाशिवाय कृष्ण नैवेद्य सेवन करत नाही. भगवान विष्णूंना तुळशीचे पानं आवडतात आणि त्यांना आंघोळ घालताना त्या पाण्यामध्ये चंदन मिसळायचं, त्यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होतील आणि घरात समृद्धी येईल. आता तुळशीचे पानांसाठी काही महत्त्वाचे नियम. तुळशीचे काही नियम आहेत, त्याचे पालन करणे बंधनकारक असते. त्या नियमांचे अचूक पालन केले की तुळशी, विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा कृपाआशीर्वाद तुम्हाला कायम लाभेल. म्हणून चुकून देखील तुळशीच्या रोपाबाबत पुढील चुका करू नका. तुळशीला रविवारी आणि एकादशीच्या दिवशी पाणी घालू नका. येत्या सोमवारी एकादशीला असल्याने हे दोन्ही दिवस सलग येत आहेत, त्यामुळे 2 दिवसात तुळशीचे रोप मान टाकणार आहे. अशा बेताने ठिबक सिंचन सदृश सोय करून टाकावी. या दिवशी पाणी न घातल्याने, कारण या दोन्ही दिवशी तुळस माता भगवान विष्णूंसाठी व्रत करते, उपवास करते अशी श्रद्धा आहे. त्यामुळे या दिवशी तुळशीला पाणी घालून तिचे व्रत भंग होणार आहे याची काळजी आपण घेतली पाहिजे. तुळशीला जास्त पाणी घातले तर ती मरते. आपले पूर्वज रोज तुळशीला पाणी घालत होते, पण तेव्हा घरादारात तुळशीचं वृंदावन असे. मोठ्या वृंदावनात पेलाभर पाणी सहज शोधले जात असे, परंतु आपण लावलेले रोपटे छोटेसे असते आणि त्यावर पाण्याचा मारा केला तर ते मरते. तुळशीला सुरुवातीला व्यवस्थित पाणी घातल्यानंतर रोज माती भिजेल एवढेच पाणी घालावे. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.